थोडी थोडी येत आहे. I I am so sorry, but मराठीमध्ये हा लय चांगलं बोलते है ना. मैं थोड़ा बोलती हूँ, थोड़ा ये बोलेंगे मराठी में. चलो. बघा, आमचा जन्म झाला भारताची भूमीमध्ये, है ना. अखंड भारतांची आम्ही वार्ता करतात, है की नाही? तो अखंड भारत काय आहे? आम्ही कधी हिंदू मुस्लिम नाही केलं. मगर आता पाकिस्तानी मुसलमान, पाकिस्तानी किन्नर, जसं व्हिडिओ आमच्या समोर आला आहे, ते आम्हाला लई खोटं लागतात की तुम्ही किन्नर, आम्ही किन्नर, आणि असं तुम्ही गोष्ट पाकिस्तानमधून करतात. मी काय बोलू? बोल.
नमस्कार, मी वेश
हे घे ना, बोल.
नमस्कार, मी वैष्णव किन्नर आखाडा महामंडलेश्वर महाराष्ट्र राज्य आणि आराधना सखी उर्फ बिपाशा. विषय असा की पुलवामामध्ये जो आतंकवादी जो हमला झाला आहे, हा धर्म विचारून हिंदू धर्माला टार्गेट केलं गेलेलं आहे की तुम्ही कोणत्या धर्माचे आहेत त्या धर्माला त्यांनी गोळ्या मारल्या गेलेल्या आहेत. माझा विषय असा होता की त्या विषयावरती की जर तुम्ही कोणत्या धर्माचे आहेत त्यावर गोळी मारली गेली आहे, तर पाकिस्तानचे जे किन्नर आहेत त्यांनी आमच्या होळीच्या जे प्रत सात आठ रंगाचा जो जे एक ओढणी होती त्या ओढणीवर त्यांनी त्यांच्या सगळ्या चपल्या मारून त्यांनी निषेध केला आणि त्यांनी महाराष्ट्राच्या किन्नरला किंवा भारताच्या किन्नरला सुद्धा त्यांनी आपत्तीजनक त्यांनी बोललेले शिव्या वगैरे दिलेल्या आहेत.
नमस्कार, मी साध्वी संचिता सखी, वैष्णव किन्नर आखाडा. तर सर्वप्रथम पहलगाममध्ये झालेल्या जो आतंकी हल हमला झाला होता तर त्याचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत. दुसरी गोष्ट की जे पाकिस्तानी किन्नर जे आहेत आज धर्माच्या नावावरती धर्माच्या झेंड्याखाली येऊन भारतातल्या किन्नरांना आपत्तीजनक शिवीगाळ करून भारताचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी जे आहेत त्यांच्या पण विषयी खूप खालच्या थराच्या भाषेमध्ये त्यांनी भाष्य केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, आपला जो एकरूप एक रंग दाखवणारा जो आपला सण आहे होळीचा, ज्याला आपण रंगपंचमी म्हणून सुद्धा आपण साजरा करतो, तर तो कपडा त्यांनी त्यांच्या चपलांवरती ठेवून वरून पुन्हा चपला त्याला मारले गेलेले आहेत. एवढा मोठा त्यांनी जागतिक लेवलवरती खूप मोठा निषेध केलेला आहे. तर मला त्यांना एकच संदेश द्यायचा आहे की तुमच्या घरात खायलाच नाही मुळात अगोदर, आणि तुम्ही आमच्यातून बाहेर निघलेला आहात आणि तुम्ही आमची बरोबरी करायला निघलात.
बरोबरी करत असताना हे तुम्हाला कळालं नाही की आपण बापाला ललकारतोय म्हणून. तर बाप बापच असतो, बापाच्या पायाखालीच लेकरू असतं, हे लक्षात असू द्या म्हणावं त्यांना. आणि जाहीर निषेध आम्ही त्या किन्नरांचा करत आहोत आणि करत राहणार, करत रा-, करतच राहणार. पाकिस्तान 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 किन्नर, पाकिस्तान किन्नर.
मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
इंदौर वाला मामला मराठी में बताइए.
हा, इंदोरवाला मामला मराठी.
इंदौर इंदौर वाला मामला मराठी में बताइए.
इंदोरमध्ये काय झालं? धर्मांतरण. आता मी बोलते की इंदोरमध्ये जे धर्मांतरण होतात किन्नरात मुस्लिम किन्नर त्यांना धर्मांतरण करतात. सॉरी, मराठी में बोल रही हूँ, मगर थोडा तुकडा तुकडा, तो मी अ, क्षमा मागते सगळ्यांना. तो धर्मांतरण, जबरन धर्मांतरण, आणि ते मुस्लिम किन्नर सांगतात हिंदू किन्नराला की तुम्ही मुस्लिम आहोत, तुम्ही मुस्लिम धर्ममध्ये यायचा आणि गौ मांस खायचा, गौमूत नाही पियायचं, असं ते सांगतात. इंदौर इंदौर किन्नर समाज, मुस्लिम किन्नर समाज असं सांगतात. हा माझ्याकडे व्हिडिओ आहे आणि ते किन्नर, हिंदू किन्नर, त्यांनी सांगलं आहे प्रेसमध्ये पण, तिकडे इंदौर प्रेसमध्ये पण, की असं असं आमच्या स सोबत होते, मारपीट होते आणि एच आय व्हीचं इंजेक्शन ते हिंदू किन्नरामध्ये जबरन घालतात. ते मी ते हिंदू मुस्लिम किन्नराला निषेध करते.
सवाल करूया. हेमांगी जी, आ, पाकिस्तान आ, परमाणु हमले की धमकी दे रहा है, क्या कहना है?
पाकिस्तान परमाणु हमले की जो धमकी दे रहे हैं, उनको ये बता दूं कि हमसे बड़ा परमाणु कोई नहीं होगा और ऐसा परमाणु हम हैं कि पाकिस्तान को भारी पड़ जाएगा. महातांडव रच देंगे हम पाकिस्तान के अंदर, अगर वो अभी भी सुधरे नहीं तो. पाकिस्तान का जन्म जिसने किया ना, मैं अफसोस करती हूं ऐसे व्यक्ति पे भी, क्या नाम लूं जिसने पाकिस्तान को जन्म दिया.
वो पाकिस्तान नहीं है, वो हमारा खून पीने वाला देश है, जिसको पानी भी भारत प्रदान करता है, जल भी प्रदान करता है तो भारत करता है. जिसकी रोटी खाते हैं उसी को गालियां देते हैं, ये है पाकिस्तान. आज इसी प्रेस वार्ता के मध्य पाकिस्तानों का झंडा लेकर हम खड़े हैं और इसको आपके सामने, रुको, इसको आपके सामने आज मैं
नहीं, खड़े होके नहीं, बैठ बैठे रहिए, बैठे रहिए, विजुअल नहीं आएगा.
इसको आपके सामने मैं तार तार करती हूं. पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान, पाकिस्तान, पाकिस्तान. अपने जूतों के नीचे डालती हूं इस पाकिस्तान के झंडों को.